नमस्कार मंडळी, मी सौ अर्चना दत्तात्रय कुलकर्णी, सातारा. प्रथम मी आपणा सर्वांना या येणाऱ्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. ही दीपावली आपणा सर्वांना आनंदाची, सुखाची, भरभराटीची आणि निरोगी जावो हीच खरी शुभेच्छा. मंडळी, आपल्या हिंदू संस्कृतीच्या या 12 सणांमध्ये असणारा हा दीपावलीचा सण आपणा सर्वांनाच किती आनंददायी, उत्साही, किती अगदी छान वाटतो हे काही सांगायलाच नको. कारण या सणामध्ये सर्व बाळगोपाळ, आपण लहान थोर किती आनंदात असतात. 5 दिवसांचा असणारा हा सण इतका सुंदर वाटतो की काही सांगायलाच नको, तो संपूही नाही वाटतो. पण आपल्या रूढी परंपरेप्रमाणे याची सांगता होते ती बहीण भावाच्या भाऊबीज याच दिवसाने. या पाचही दिवसाचे महत्त्व काही गीतातून, काही कथेतून किती सुंदर वर्णिलेले आहे. तसेच हे गीत पण आहे, अशाच काही शब्दसोबनात साकारले आहे, ते मी आपणापुढे गात आहे. त्याचाच आपण दिवाळीचा फराळ म्हणून आनंद घ्यावा हीच अपेक्षा. दिवाळी येणार, अंगण सजणार, आनंद होणार घरोघरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. रुप्याच्या ताटात दिवाणी अक्षत, ओवाळणी थाटात घरोघरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. रांगोळीनं सजेल उंबरठा, पणत्यांचा उजेड लखलखता. रांगोळीनं सजेल उंबरठा, पणत्यांचा उजेड मिणमिणता. नक्षीदार आकाश कंदील, नभात सरसर चढतील. नक्षीदार आकाश कंदील, नभात सरसर चढतील. ताई भाऊ जमतील, गप्पा गाणी करतील, मुक्ताच्या झडती वर्षा सरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी. सनईच्या सुरात होईल पहाट, सनईच्या सुरात होईल पहाट, अत्तराचे पाणी स्नानाचा थाट. सनईच्या सुरात होईल पहाट, अत्तराचे पाणी स्नानाचा थाट. गोड गोड फराळ पंगतीला, आवडते सारी संगतीला. गोड गोड फराळ पंगतीला, आवडते सारी संगतीला. बाजा झडतीन फटाके फुटतीन, सौभाग्य लुटतीन घरोघरी. आमच्या घरी तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. सजणार आनंद होणार घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. देवापाशी मागेन एकच दान, भावाच्या यशाची चढो कमान. देवापाशी मागेन एकच दान, भावाच्या यशाची चढो कमान. आयुष्य दे तू बळकट, नको करू ताटातूट. आयुष्य दे तू बळकट, नको करू ताटातूट. चंद्रज्योती हसणार, फिक्या फिक्या होणार, भावाविण अंधार दाटे आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. दिवाळी येणार, अंगण सजणार, आनंद होणार घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. रुपयाच्या ताटात देवानी अक्षत, ओवाळणी थाटात घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी, तुमच्या घरी. घरी. धन्यवाद.